मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे 14 एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यास गैरहजर होते. याबाबत त्यांनी प्रशासनाकडून कोणतीही परवानगी अगर रीतसर सुट्टी घेतली नाही. जाणीवपूर्वक त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला गैरहजर राहिलेत असा आरोप करत त्यांच्या विरोधात तक्रार देऊनही प्रशासन त्यांच्यावर कारवाई न करता त्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत ग्रामविकास अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी करत मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले. मिरज तालुक्यातील मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे 14 एप्रिल 2024 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस शासन निर्णय असताना पुष्पहार अर्पण करण्यास गैरहजर होते. त्याबाबत त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत मिरज पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. तक्रार देऊन 2 महिने झाले तरी अद्याप कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे मंगळवारपासून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. या आंदोलनाला भाजपा अनुसूचित जाती प्रदेश सचिव प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी भेट देत पाठिंबा दिला. या आंदोलनासाठी सचिन कांबळे, स्वप्नील बनसोडे, परशुराम बनसोडे, कपिल कबडगे, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप दादा सावंत, युवा नेते मालगाव नरेंद्र परदेशी, सचिन खांडेकर, रावसाहेब भंडारे, गौतम खांडेकर, शहाजी भंडारे, बाळासाहेब खांडेकर, प्रशांत खांडेकर इत्यादींनी पाठिंबा दिला.
महापुरुषांच्या जयंतीस उपस्थित न राहणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्याला पाठीशी घालणाऱ्या पंचायत समिती प्रशासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
आज पंचायत समिती मिरजसमोर मालगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सर्व सदस्य आणि ग्रामस्थ नेते मंडळी इथं उपोषणासाठी बसलेले आहेत. खरं तर विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण जगभर साजरी होत असते आणि मालगावसारख्या मोठ्या या ग्रामपंचायतीच्या या जयंतीसाठी ग्रामविकास अधिकारी कुणाची परवानगी न घेता अनुपस्थित राहत आहेत आणि याची कल्पना वरिष्ठ स्तरावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्यानंतर सुद्धा जवळजवळ 3 महिन्यामध्ये कारवाई होत नाही किंवा कुठली साधी चौकशी होत नाही आणि जो कागदपत्र व्यवहार जो होतोय त्यामध्ये चुकीची उत्तरं दिली जात आहेत. यासाठी तुषार खांडेकर उपसरपंच मालगाव यांच्या नेतृत्वाखाली मालगावकर जत्था इथं उपोषणाला बसलेले आहे. त्यासाठी मी इथं पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. खरं तर अशा महामानवांचा अपमान जाणून बुजून केला जातो की का अशी परिस्थिती आज निर्माण होते आणि याला त्याचबरोबर पाठबळ एवढ्यासाठी मिळते की 3 महिने झाल्यानंतर सुद्धा एक छोट्याशा कारवाई करण्याची सुद्धा हे धाडस प्रशासन दाखवत नाही. याच्यावर कुणाचा राजकीय वरदहस्त आहे का कुणाचा दबाव आहे हे कळत नाही. खरं तर इथून पुढे अशा महामानवांची कुणी असा अपमान जाणून करत असेल तर त्याला उत्तर अशा याच्याही वेगळ्या पद्धतीने दिलं जाईल. आणि मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी या नात्यानं, मिरज विधानसभा क्षेत्रातले कार्यकर्ता या नात्यानं मी या मालगाव ग्रामपंचायतीला उपोषण बसणारे सर्वच पदाधिकारी यांना जाहीर पाठिंबा देतोय.
महापुरुषांचे जयंती साजरी करणे, उत्सव साजरे करणे हा शासनाचा शासन निर्णय असताना ज्या ज्या ठिकाणी शासकीय कर्मचारी आपल्या कामावरती रुजू आहेत, ज्यांना ज्या ज्या गावाच्या सजा दिलेल्या आहेत, अशा सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्या कार्यालयामध्ये त्या महापुरुषांना पुष्पहार अर्पण करणे असा महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय असताना 14 एप्रिल 2024 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे जाणून बुजून त्या दिवशी गैरहजर होते. आणि हे आम्ही ज्या वेळेला जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला निवेदनाच्या मार्फत मी स्वतः व माझे मित्र सचिन खांडेकर यांनी स्वतः निवेदन दिलं आणि सांगितलं की आपले कर्मचारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी उपस्थित नव्हते, त्यांच्यावरती तुमच्या जिल्हा परिषद सेवा अधिनियमानुसार कारवाई झाली पाहिजे असं निवेदन दिल्यानंतर जिल्हा प्रशासन व पंचायत प्रशासनानं कारणे दाखवा नोटीस ही त्या ग्रामसेवकाला काढली. कारणे दाखवा नोटीस काढल्यानंतर ग्रामसेवकांना तसा अहवाल सादर केला की मी माननीय सरपंच यांच्या सहीने मला रजा मंजूर केलेली आहे, मला रजा दिलेली आहे. त्यानंतर मी पंचायत समिती यांना माहितीचा अधिकार दिला की ग्रामविकास अधिकारी यांना रजा देण्याचा अधिकार सरपंचांना आहे का वरिष्ठ अधिकाऱ्यांना आहे. तर माहितीच्या अधिकारातून मला माहिती मिळाली की ग्रामविकास अधिकारी यांना रजा देण्याचा अधिकार हा त्या संबंधित गट विकास अधिकारी व वरिष्ठ कार्यालयाला आहे. असा अहवाल आल्यानंतर त्या अहवालाचा प्रत जशी आहे ज्या तशी पंचायत समिती प्रशासनानं वरिष्ठ कार्यालयाला दिली. त्यामध्ये त्याच्यावरती कारवाईचा जिल्हा परिषद सेवा अधिनियम यानुसार त्याच्यावर कारवाई करणं योग्य असताना त्याचा उल्लेख न करता या पंचायत समितीने या अधिकाऱ्याने या ग्रामसेवकाला पाठीशी घालण्याचं काम केलं. त्यानंतर मी 22/5ला पंचायत समिती जिल्हा प्रशासनाला स्मरणपत्र दिलं की आपण याच्यावरती आज तगायत कोणतीही कारवाई केलेली नाही, यांच्यावरती कडक कारवाई, निलंबनाची कारवाई न केल्यास 9 तारखेपासून बेमुदत ठिय्या आंदोलन, बेमुदत उपोषण करणाराचा इशारा मी पंचायत समिती व जिल्हा प्रशासनाला तसेच विभागीय आयुक्तांना देखील दिलेला आहे. विभागीय आयुक्तांचं पत्र जिल्हा प्रशासन व पंचायत प्रशासनाला आलेलं आहे, परंतु आज तागायत त्या ग्रामविकास अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई झालेली नाही. जोपर्यंत त्या ग्रामसेवकावर, ग्रामविकास अधिकाऱ्यावर निलंबनाचं पत्र, निलंबन झालेलंच पत्र मला मिळत नाही, तोपर्यंत गावच्या नागरिकांच्या वतीनं मी आजपासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे.